हाय फ्रेंड्स, पाहू शकता काय आणलेलं आहे आपण. काय म्हणतात ह्याला, तुमच्याकडे नाव काय आहे सांगा बरं नक्की कमेंट करून. आम्ही ह्याला कवट म्हणतो. पाहू शकता एकदम मोठा कवट घेतलाय आपण. ह्याची आपल्याला चटणी करायचं आहे, मस्त अशी चटपटीत चटणी करणार आहे आपण. तर सर्वात आधी आपण कवटला फोडून घेऊया. तर मी इथं एक हे घेतलेलं आहे ठोंब्या, त्याच्या ह्याच्याने या प्रकारे आपल्याला असं हाणायचे गोल. एकदम हलका हाणले तर ते लगेच फुटून जातं. पहा कसलं भारी कवट निघलंय आपला, छान असं अगदी पिकलेलंच कवट घ्यायचं आपल्याला. खूप मस्त असं पिकलंय बघा सर्वीकडून. या कवटचा आतला आपल्याला सर्व काढून घ्यायचं आहे. मस्त असं आपला कवट निघलेला आहे. आता आपण या चम्मचच्या मदतीने छान असं सर्व आपण काढून घेऊया. कवटचं खूप सारे फायदे सुद्धा आहे आणि न्यूट्रिएंट्स वगैरे सर्व असते याच्यामध्ये, त्यामुळे आपल्याला नक्की कवट खायचंय. कवटचं सीझनमध्ये कवट भरपूर सारा भेटत असते आता, तर आणून छान असं चटणी बिटणी करायचं आणि खायचं. एक नंबर चटणी लागते कवटची. आपण मधलं काढून घेतलेलं आहे बघू शकता. आणि हे जे आपले हे कडक भाग आहे ना त्याला चिटकलेला आहे ना, लय भारी लागतो एक नंबर. असंच जरी खाल्ले तरी खूप सुंदर असं लागतो हा. तर आपल्याला असं या चम्मचच्या मदतीने सर्व काढून घ्यायचं व्यवस्थित. चटणी जरी करायचं नसलं तरी अगदी असंच जरी खाल्लं तरी एक नंबर लागतं हा, पण चटणी तर भन्नाटच लागते. ह्याचे पण आपण या प्रकारे हे साईडला आहे ते सर्व असं काढून घ्यायचे बघू शकता. सर्व आपण काढून घेतलेलं आहे बघू शकता तुम्ही. हे बघा सर्व निघलेलं आहे, पाहू शकता केवढा आपला कवट निघला एका ह्याच्यामध्येच. आणि आपल्याला आता ह्याची सगळं शिरा आहेत ना ते आतले ते काढून घेऊया. या प्रकारे शिरा असते कवटमध्ये, ते काढायचे साईडला. पाहू शकता आपण हे काढलेलं सगळं शिरा काढून घेतलंय. याला आपण मधलं भाग आहे हे फोडून घेऊया. या प्रकारे फोडून घ्यायचे आपल्याला. आणि ह्याच्यात पण शिरा असते ते पण आपल्याला काढून घ्यायचे.
एकदा जर खाल्ले ना तुम्ही, तुम्हाला असं वाटेल नेहमी नेहमी खावा. खूप छान लागते ह्याची चटणी, भाकरीसोबत जेवणासोबत अगदी तोंड लावायला खूप सुंदर अशी चटणी लागते. आणि ह्याच्यात बियासुद्धा असते आपल्या कवटमध्ये, पण ते बिया आपल्याला काढायचं नाही आहे, ते पौष्टिक असतात बिया, त्यामुळे खाल्लेलं चांगलं असते. आणि चटणीसोबत ते बिया खायला एक नंबर लागते. असं कच्चं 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 चावल्यावर ना खूप छान अशी चटणी लागते, चावून खाल्ल्यावर बिया टेस्टी लागतात एकदम. त्यामुळे मी बिया काही काढणार नाही आहे. खूप छान लागतं बिया खाल्लेले. पाहू शकता आपले थोडेसे शिरा निघलेत, जास्त काही निघले नाही ह्याच्यामध्ये. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे. एवढी चटणी तुम्ही सहज दोन चार दिवस खाऊ शकता. आणि ह्याला अगदी चार आठवड्यासाठी, महिनाभरासाठी तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. पाहू शकता मस्त असले आपली कवट निघालाय. आपण हे आता काढून सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, शिरा वगैरे सगळं निघालेलं आहे. तर आता आपण इथं गूळ घेतलेला आहे. एक वाटी आपलं हे कवट आहे, तर त्याला एक वाटीच गूळ आपल्याला घ्यायचा आहे इथं, कारण कवट आंबट असतो त्यामुळे आपल्याला गूळ घ्यायचा आहे. त्याच्याच मापाने थोडासा आपण बारीक करून घेऊया. पाहू शकता आपला गूळ अगदी बारीक झालेला आहे. बारीक केला ना आपण गूळ, ते आपल्याला कवटामध्ये टाकायचं आहे. आणि आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यावर आपण अगदी थोडासा चवीपुरता थोडासा मीठ टाकूया आणि लाल तिखट टाकूया. लाल तिखट मी अर्धा चमच टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या अनुसार कमी जास्त टाकू शकता. आपल्या गुळाला पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला ह्याला असंच मिक्स करायचं आहे, कारण कवट जरा ओलसर असतो ना, त्यामुळे लगेच त्याला पाणी सुटत असतो. त्यामुळे ह्याच्यात पाणी वगैरे किंवा काही टाकायची गरज नाही आहे. अगदी सोपी पद्धत आहे.
अगदी पाच मिनिटात बघा आपली चटणी कशी तयार झाली. दिसायला कसली भन्नाट दिसते, कलर बघा कसा आलाय आपल्या चटणीला, पाहू शकता. या प्रकारे तुम्ही पण एकदा नक्की बनवा. खूप सुंदर अशी चटणी आपली रेडी झालेली आहे. तुम्ही या चटणीला महिनाभर फ्रीजमध्ये ठेवून अगदी थोडा थोडा रोज जेवणासोबत खाल्ले तरी एक नंबर असा आपला जेवण तयार होणार आहे. आपण एका छोटी वाटीमध्ये काढून साईडला आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. ही चटणी खूप सुंदर अशी तयार होती आणि जे कवट खात नाही ना त्यांना एकदा ही चटणी बनवून खायला द्या, एक नंबर अशी चटणी तयार होते बघा. आणि लागते तर एकदम भन्नाटच लागते, एकदा जर खाल्ले ना तुम्ही सारखं बनवणार. खूप सुंदर आणि खूप सोपी पद्धत आहे. आता भरपूर सारं कवट येतं ते, तर तुम्ही एकदा नक्की ही चटणी रेसिपी ट्राय करा, खूप सुंदर अशी बनवत बनते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.